निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
स्वामीमय सुसंध्याकाळ मंडळी, मी निधी आपल्या Passionate Needhi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. मंडळी, मी आत्ताच जाऊन आलेले आहे Mr DIY मध्ये. तर काही थोडीशी मी शॉपिंग केलेली आहे. तर Mr DIY हे डोंबिवलीमध्ये गार्डा सर्कल म्हणून एक फेमस सर्कल आहे MIDC मध्ये. तर त्याच्या इथेच ना मॅकडॉनल्ड्सचं एक शॉप आहे, त्याच्या बाजूलाच Mr DIY म्हणून एक नवीन शॉप ओपन झालेलं आहे. नवीन म्हणजे झाले आता जवळजवळ वर्ष दीड वर्ष होत आलं. तर मी पहिल्यांदाच त्या शॉपला व्हिजिट दिली. खरं तर तिथे ना मी शूट करणार होते, पण तिथे काही ना कॉलेजच्या मुली आलेल्या शॉपिंग करण्यासाठी आणि त्या जस्ट असं टोपी वगैरे घालून शूट करत होत्या, म्हणजे सेल्फी घेत होत्या. तर लगेच तिकडचा जो वॉचमॅन होता तो ओरडला की इथे कॅमेरा अलाउड नाही आहे, फोटोशूट अलाउड नाही आहे. त्यामुळे मी गुपचूप कॅमेरा हातात काढलेला, पुन्हा पर्समध्ये ठेवला आणि तिथे शूटिंग अलाउड नाही आहे. तर त्याच्यामुळे मी आता तिकडे जाऊन काय काय शॉपिंग केलेली आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी ना खरंच Mr DIY हे तितकं स्वस्त आहे का आणि म्हणजे खरंच चांगलं आहे का, तर याचा सगळा रिव्ह्यू मी या व्हिडिओच्या शेवटी देणार आहे. त्यामुळे आत्ता व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे की Mr DIY मध्ये मी काय काय शॉपिंग केलेली आहे. तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मी आता व्हिडिओला सुरुवात करते. तर मी जास्त शॉपिंग केलेली नाही आहे, अगदी एवढीशी छोटीशी शॉपिंग केलेली आहे.
काय काय
शॉपिंग केली आहे तुम्हाला एक एक करून मी दाखवते. तर सर्वात पहिले शॉपिंग केलेली आहे ते म्हणजे हे कुल्लड. तर माझ्याकडे होते हे 4 कुल्लड, पण त्यातले 2 फुटले. ते कसे सिरॅमिकचे असतात त्याच्यामुळे तुटतात. तर झाले त्याला पण 2-3 वर्ष झालं. तर मला बरेच दिवस घ्यायचं होतं, तर मला दिसले. तर हे 25 रुपयाला एक, 50 रुपयाला 2 असे मी घेतले आहेत. तेव्हा मी मला वाटतं 15 रुपयाला एक वगैरे घेतलेले, आता मला 25 रुपयाला एक पडलेला आहे. तर असे मी हे 2 कुल्लड घेतलेले आहेत. त्याच्यानंतर मी घेतलेले आहेत हे प्लेसमॅट आहेत. तर मी ना माठाच्या खाली घालण्यासाठी ना एक प्लेसमॅट घेतलेलं. तर तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, ते फार मोठं होतं. तर ॲमेझॉनवरून ऑनलाईन मी ते मागवलेलं, पण मला त्याची साईज नाही समजली. तर मला असं छोटं प्लेसमॅट हवं होतं की जे अगदी 5 लिटरचा माठ आहे माझ्याकडे, तर त्याच्या खाली अगदी व्यवस्थित बसेल. कारण तुम्हाला आता मी बाजूला दाखवते स्क्रीनमध्ये की त्या माठाच्या खाली ते इतकं मोठं होतं आहे ना की तो माठ पण व्यवस्थित मला तिथे बसवता येत नाही आणि जी पाठीमागची जी जागा आहे ना बाजूची ती वेस्ट होते. तर त्याच्यासाठी मी असे हे 2 प्लेसमॅट्स घेतलेले आहेत. तर हे 2 कशासाठी घेतलेले आहेत, तर 2 माठांच्या खाली ठेवण्यासाठी मी हे 2 प्लेसमॅट्स घेतलेले आहेत. आणि मस्त हे 79ला मला 2 मिळाले. तर ऑफर होती सेट ऑफ 2ची.
तर अगदी 80 रुपयात 2 मिळाले, म्हणजे 40 रुपयाला एक, म्हणजे स्वस्त मिळाले. तर त्याच्यामुळे मी हे 2 घेतलेले आहेत. त्याच्यानंतर मी हे घेतलेलं आहे रोलर. तर रोलर खूप महाग मला वाटतंय, कारण रोलरची किंमत आहे 190 रुपीज आणि हे मी किट्टूसाठी घेतलेलं आहे. छान आहे, मला आवडलं. तर म्हटलं चला वन टाईम आहे, वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे, लवकर खराब होत नाही, तुटत नाही. आपण अगदी 3-4 वर्ष पण आरामात यूज करू शकतो व्यवस्थित, आपण मंथली क्लिनिंग जर केलं तर. तर हे आहे 190 रुपीजचं. त्याच्यानंतर हे असं छोटंसं गाळणं, तर माझ्याकडे आहे एक गाळणं, पण त्याला ना हा जो पोर्शन आहे ना कढीचा तो नाही आहे, त्याच्यामुळे मला तूप गाळण्यासाठी ना ते असं बरोबर असं अडकवता येत नाही. तर आणि छोटं आहे, त्याला मस्त असा कोन आहे, त्यामुळे ना व्यवस्थित याच्यामधून मला ना तूप गाळता येईल, कारण मी घरी तूप बनवते. तर ते तूप गाळण्यासाठी म्हणून मला हे खूप छान वाटलं. छोटं आहे पण मस्त आहे. मला असं एक धार आपण सोडली ना तर व्यवस्थित त्याच्यातून तूप गाळलं जाईल. आणि जर आपल्याला अजून थोडा वेळ असं ठेवायचं असेल ना की तूप पडेपर्यंत, तर ह्याला असं छान असं अडकवायला पण आहे. त्यामुळे असं एखाद्या पातेल्यावर आपण ठेवलं आणि आपण इतर कामं केली तरी पण ते ऑटोमॅटिक व्यवस्थित असं ते गाळलं जातं. तर त्याच्यामुळे मी हे गाळणं घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी हे घेतलेलं आहे छोटंसं सूप. तर काही छोटं काही पडलं पण घरी असते किंवा मग माझ्या हातून काहीतरी आपलं खाली सांडलं असेल तर त्यावेळी ना मग अख्खी केरसुणी घ्यायची, अख्खं सूप घ्यायचं आणि मग ते क्लीन करत राहायचं. त्याच्यापेक्षा अगदी छोटीशी वस्तू, एखादा छोटासा पोर्शन जर आपल्याला क्लीन करायचा असेल ना तर हे असं छोटंसं सूप आणि ही छोटीशी केरसुणी, तर ही खूप बरी पडते. तिथल्या तिथे पटकन आपण ती जागा तेवढी स्पेस आहे ती क्लीन करू शकतो. म्हणून मी ही छोटीशी केरसुणी आणि हे घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी हे घेतलेलं आहे छोटं स्टॅपलर. तर किचनमध्ये आपल्याला एखादी पॅकिंग जर आपण ओपन केलं असेल आणि ते पॅक करायचं असेल ना तर हे अगदी छोट्याशा जागेमध्ये पुरतं. तर त्याच्यामुळे म्हणून मी हे छोटंसं घेतलेलं आहे की पटकन अगदी साईडला कुठेतरी ट्रॉलीमध्ये ठेवलं आणि ट्रॉलीमध्ये ठेवल्यानंतर कशी जागा पण आपली कमी जाते, कारण छोटंसंच आहे आणि आपल्याला कधी वेळ येईल तेव्हा आपण ते यूज करू शकतो. त्याच्याबरोबर स्टॅपलर पिन्स पण मिळालेले आहेत आणि हे मला 99 रुपीजला मिळालेलं आहे, 100 रुपीजला. मस्त आहे, छोटा कॉम्पॅक्ट आहे, त्यामुळे मी हे घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी हे घेतलेले आहेत कलरफुल पेबल्स घेतलेले आहेत. तर माझ्या किचनमध्ये ना मी असं बॉटलमध्ये मनी प्लांट लावलेला आहे, तर त्या बॉटलमध्ये मला हे छान असे टाकायचे आहे. तर मी ॲमेझॉनवर बघितले पण फार असे मोठे मोठे होते आणि जी माझी बॉटल आहे ना ती अगदी त्याचं जे तोंड आहे पुढचं ते छोटं आहे आणि मला असे छोटे छोटेच पेबल्स पाहिजे होते. तर हे बघा अगदी असे छोटे छोटे आहेत, फार मोठे नाही आहेत. मला जसे पाहिजे होते ना तिथे मला मिळाले, कारण आपण ऑनलाईन जेव्हा घेतो ना तेव्हा आपल्याला साईज समजत नाही. तर माझ्या डोक्यात जसं होतं ना की मला असे छोटे पेबल्स हवेत, तर मी थोडेसेच त्या बॉटलमध्ये घालेन, यूज होणार नाही.
पूर्ण तिथे
पण माझं अजून गॅलरी जी आहे, बेडरूमची गॅलरी आहे, तर ती सुद्धा मला मेकओव्हर करायची आहे. तर तिथे कुठे कुठे जिथे डेकोरेशन येईल तिकडे मी हे नक्की यूज करणार आहे. छोटे आहेत त्यामुळे मस्त छान छोट्याशा जागेत पण आपण हे डेकोरेट करू शकतो, तर त्याच्यासाठी घेतलेलं आहे.
त्याच्यानंतर हे तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल, या आहेत स्टीलच्या स्ट्रॉ आहेत. तर ॲमेझॉनवर मी या बघितलेल्या, पण त्या प्लेन बघितलेल्या. तर ह्याच्यामध्ये ना छान अशी खाली डिझाईन पण आहेत आणि 1 2 3 4 5 6 आहेत आणि त्याच्याबरोबर एक असा छान असा ब्रशसुद्धा मिळालेला आहे या स्ट्रॉ क्लीन करण्यासाठी. आणि हे मला कितीला मिळालेलं आहे, 170 रुपीजला. मस्त ना, आपण त्या यूज अँड थ्रोच्या ज्या आहेत स्ट्रॉ किंवा आपल्या त्या कागदाच्या स्ट्रॉ आहेत ना, त्या लवकर खराब होतात. तर या आपल्याला लाईफ लॉंग झाल्या की आपल्याला काही घरी ज्यूस प्यायचं असेल आणि आता उन्हाळा सुरू झालेला आहे, त्यामुळे आपल्याला काही सरबत किंवा ज्यूस प्यायचं असेल तर किट्टूसाठी म्हणून मी हे घेतलेलं आहे. तर मस्त आणि हायजिनिक आहे आणि ते आपण क्लीन पण करू शकतो, त्यामुळे जास्त टेन्शन नाही आहे आणि स्टीलचं आहे, त्यामुळे हे सुद्धा मी घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी असे छान असे स्वीट असे डब्बे घेतलेले आहेत, दोन आहेत गोल्डन कलरमध्ये. तर हे जे गोल्डन स्वीट डबे आहेत ना, ते मी मस्तपैकी असे राऊंड शेपमध्ये घेतलेला आहे आणि एक स्क्वेअर शेपमध्ये घेतलेला आहे. तर स्क्वेअर शेपमध्ये हा असा आहे. तर ह्याच्यामध्ये ना आपण कोणतीही ज्वेलरी, जसं आता मे महिन्याची सुट्टी सुरू झालेली आहे तर आपण कुठेतरी गावाला जाऊ किंवा एखाद्या फंक्शनला जाऊ, आता लग्नसराई पण सुरू होईल, तर आपल्या फिंगर रिंग्स ठेवायच्या असतील, इयर रिंग्स ठेवायच्या असतील किंवा एखादी छानशी नाजूक अशी ज्वेलरी असेल, इवन दो आपल्याला जर गोल्ड ज्वेलरीसुद्धा ठेवायची असेल, भले इयर रिंग असू देत, फिंगर रिंग असू देत, मग ते असं एका मस्त छोट्याशा डब्यामध्ये जर ठेवलं ना, तर एक डबा काढला आणि आपल्याला जे पाहिजे ते आपण घातलं की सेफ आहे, म्हणून मी हे घेतलेलं आहे. तर मस्त मला मिळाले. हे एक कितीला आहे, 35 रुपीजला आहे, जास्त महाग नाही आहेत. तर हे दोन्ही पण 35 35 रुपीजला आहेत, 70 रुपीजला दोन आहेत. तर असे हे डबे घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर last but not the least, ते म्हणजे ना मी असे छान छान आर्टिफिशियल प्लांट्स घेतलेले आहेत, अगदी छोटे आहेत. तर 3 प्रकारचे घेतलेले आहेत. तर हे असं थोडं सिरॅमिक टाईप आहे, माती सिमेंट असेल कदाचित हे, आणि त्याच्यावर असं हे छान असं हे ग्रीनरी आर्टिफिशियल प्लांट आहे. त्याच्यानंतर हे थोडंसं ना स्टोन मटेरियल म्हणतो ना, म्हणजे स्टोन डिझाईन आहे आणि त्याच्यावर हे असं छान असं आर्टिफिशियल प्लांट आहे. तर हे 90 रुपीजला आहे दोन्ही पण. अजून एक मी घेतलेला आहे, तर हा शेप मला खूप आवडलेला आहे, म्हणजे असं किटली शेपमध्ये आहे. आपण जसं झाडांना पाणी कसं घालतो तर त्याच्यावर असं हे एक आर्टिफिशियल प्लांट आहे. तर असे ना मी टोटल 3 असे वेगवेगळे प्रकार इथे घेतलेले आहेत. तर मी कुठे कुठे डेकोरेट करेन, जेव्हा डेकोरेट करेन तेव्हा मी नक्की दाखवेन. अगदी छोट्याशा जागेमध्ये ना खूप छान असं हे डेकोरेट करता येईल. मला त्याचे जे पॅटर्न्स आहेत ना ते खूप आवडले. हे 90 रुपीजला एक आहे, तिन्ही पण 90 रुपीजला आहेत, प्रत्येकी 90 रुपीज. तर त्याच्यानंतर आणखीन एक राहिलेलं आहे, ते म्हणजे आपले जे काही मॅट्स असतात ना ते इतके सुंदर मिळाले ना. हे 100 रुपीजला एक आहे.
100 रुपीजलाच आहे, 97 म्हणजे 100 रुपीजला एक, असे 200 रुपीजला मी दोन घेतलेले आहेत. पण त्याची क्वालिटी इतकी छान आहे ना आणि अँटीस्किट आहे, म्हणजे आपण बाथरूमच्या बाहेर जर घातलं ना तर पाय सरकणार नाहीत अशा प्रकारे. क्वालिटी एकदम सुंदर आहे, मस्त मोठं आहे आणि पाय म्हणजे पाणीसुद्धा आपण ह्याच्यामध्ये ॲब्झॉर्ब होऊ शकतं. तर मला बरेच दिवस घ्यायचं होतं, तर म्हणून मी हे असे हे दोन मॅट्स घेतलेले आहेत. तर अशी ही माझी सगळी खरेदी झालेली आहे Mr DIY मधून. तर माझा रिव्ह्यू असा आहे की Mr DIY जे डोंबिवलीमध्ये आहे ना ते फार असं मोठं नाही आहे आणि जवळजवळ 80% प्रोडक्ट्स आहेत ना ते मला फार महाग वाटले. कारण मी खूप ऐकलेलं की डीमार्ट, बिग बाजार याच्यापेक्षा ना Mr DIYमध्ये खूप स्वस्त आणि छान अशा वस्तू मिळतात. वस्तू प्रोडक्ट्स खूप छान होते, पण त्याच्या काही काही वस्तूंच्या किमती होत्या ना त्या अव्वाच्या सव्वा होत्या. त्यातल्या त्यात निवडून मी जे पण काही एक सिमिलर रेट असेल, जसं आपण ॲमेझॉनवरून भरपूर शॉपिंग करतो, डीमार्टमधून करतो, तर त्याच्याशी जे सिमिलर रेट असू शकतील असा अंदाज घेऊनच मी हे खरेदी केलेलं आहे. पण बाकी ज्या काही गोष्टी मला काही खरेदी करायच्या होत्या, जसं ग्लासचे डब्बे आहेत फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी, अशा काही बऱ्याचशा 2-3 गोष्टी आहेत. नॉर्मल पाउचेस पण 250 रुपये 300 रुपये असं होतं. तर आणि व्हरायटीज मला फार बघायला मिळाल्या नाहीत. कदाचित डोंबिवलीचं Mr DIY असं असू शकेल, बाकीचे Mr DIY जसं बॉम्बे साईडला वगैरे कदाचित छान प्रोडक्ट्स आणि खूप रेट पण अगदी व्यवस्थित असू शकतील. पण मी हा जो रिव्ह्यू सांगते तो डोंबिवलीमध्ये जे Mr DIY आहे ना त्याच्यामध्ये मला फारसे प्रोडक्ट्स किंवा व्हरायटीज दिसल्या नाहीत. त्यातून काही म्हणजे 80% प्रोडक्ट्स जे होते ना त्यांचे रेट्स मला खूप अव्वा सव्वा वाटले. तर मला तरी असं वाटतं की ॲमेझॉन शॉपिंग किंवा डीमार्ट हे जास्त बेटर आहे Mr DIYपेक्षा, कारण डीमार्टमध्ये पण काही काही ऑफर्स लागतात आणि ॲमेझॉनमध्ये पण खूप ऑफर्स लागतात, तर त्याच्यामध्ये आपण अशा छान छान वस्तू विकत घेऊ शकतो. तर ही माझी छान अशी Mr DIYमधून शॉपिंग झालेली आहे. जास्त मी काही घेतलं नाही, जेवढं गरजेचं होतं आणि स्वस्त मला वाटलं त्याच वस्तू मी विकत घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर ना तिकडे जाताना ना मला लोकल म्हणजे फिरताना ना मला खूप छान दोन अशा मी बॅग्स घेतलेल्या आहेत. तर नॉर्मली ना बॅग्स आपण घेतल्या तर 500, 600, 800, 1000, 1200 अशा रेंजमध्ये मिळतात. तर लोकल म्हणजे ते बसले होते, तर मी येतानाच मला ते दिसलं. तर आता मे महिन्याची सुट्टी सुरू झालेली आहे, त्यामुळे आपण गावाला जाऊ शकतो, कुठे पिकनिकला जाऊ शकतो, टूरला जाऊ शकतो. तर अशा वेळेस आपल्याला बॅग्स खूप कमी पडतात आणि आता आमच्याकडे ज्या बॅग्स होत्या ना त्या भरपूर जुन्या झालेल्या आहेत. तर म्हटलं चला नवीन घेऊयात. तर त्याच्यामुळे ही अशी मी एक सॅक बॅग घेतलेली आहे, मस्त आहे आणि त्याला अशी पुढे एक चेन आहे, भरपूर चेन्स आहेत आणि मला ना भरपूर चेन्स असलेल्या बॅग्स ना भरपूर आवडतात, कारण का ना आपण वेगवेगळं सॅग्रिगेशन करून आहे ना त्याच्यामध्ये ठेवू शकतो. तर त्याच्यानंतर हे बघा, हा आहे सेकंड कप्पा आणि इतकं छान आहे ना आतलं मटेरियल पण. तर फर्स्ट, त्याच्यानंतर ही सेकंड चेन, त्याच्यानंतर ही आहे थर्ड चेन, म्हणजे हा थर्ड कप्पा आहे आणि त्याच्यानंतर आहे हा फोर्थ कप्पा आणि फोर्थमध्ये पण असं एक आणखीन एक सेपरेशन आहे जर आपल्याला काही ठेवायचं असेल तर. आणि जी क्वालिटी आहे ना याची इतकी छान आहे. तर एकंदरीत या बॅगमध्ये ना 1, 2, 3 आणि 4 आणि 4मध्ये आणखीन एक पाचवा जो कप्पा आहे, तर असे 5 कप्पे आहेत, म्हणजे 5 वेगवेगळे भाग आहेत, जेणेकरून आपण असं डिवायडेशनमध्ये एखादी गोष्ट ठेवू शकतो.
तर ना.
असं सॅग्रिगेशन असेल ना तर आपल्याला एखादी वस्तू आपण व्यवस्थित पार्टिशनमध्ये ठेवली ना तर आपल्याला शोधायला पण बरं पडतं. त्याच्यानंतर मी आणखीन एक अशी ना बॅग घेतलेली आहे. त्याच्यानंतर ही एक मस्त अशी बॅग घेतलेली आहे. तर याला मस्त असे हँडल्स आहेत आणि हे बघा किती स्पेशियस आहे. याच्यामध्ये ना मस्त आपण ना असे व्यवस्थित अरेंज करून कपडे ठेवू शकतो. आणि त्याच्यानंतर ना ह्याला एक्सटेन्शन पण आहे, असं आपण हे जर चेन्स ओपन केल्या ना तर असं हे मस्त अजून एक्सपांड होऊ शकतं. त्याच्यानंतर अजून एक एक्सटेन्शन आहे, हे पण जर आपण ओपन केलं ना तर अगदी इतकी ती बॅग एक्सटेंड होऊ शकते, इतकी सुंदर आहे ना. इथून आणि इथून आपण ओपन करायची आणि खूप मोठी आहे. आपल्याला जर अगदी छोटी म्हणून घेऊन जायची असेल ना तरीसुद्धा ही बॅग घेऊन जाऊ शकतो आणि जास्त कपडे जर भरायचे असतील ना तरीसुद्धा घेऊन जाऊ शकतो. तर ही बॅग मला मिळालेली आहे 250 रुपीजला आणि ही बॅग मिळालेली आहे 200 रुपीजला. तर तुम्हीच सांगा किती स्वस्त. आणि याचा ना क्वालिटी आहे ना ती पण इतकी सुंदर आहे. या बॅगची सुद्धा क्वालिटी आहे ना ती इतकी सुंदर आहे. बघा आतून पण आहे ना खूप छान असं कापड आहे, मस्तच आहे. तर अशा प्रकारे मी छान अशी लोकल शॉपिंग आणि Mr DIY शॉपमधून शॉपिंग केलेली आहे. मी ही केलेली शॉपिंग तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर तुम्ही पण तुमचा अनुभव सांगा की तुमच्या इथे जे जर Mr DIY असेल आणि जर तुम्ही शॉपिंग केलेली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुमचा रिव्ह्यू काय आहे. तर पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत काळजी घ्या, सेफ राहा अँड बाय बाय.